एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 14 वर्षाची मुलगी होती. एक दिवस तिच्या पोटामध्ये अचानक मोठ्या प्रमाणात दुखू लागल्यामुळं तिचा सांभाळ करणारे जे आजोबा होते त्यांना त्या मुलीला तिच्या काकाच्या घरी नेऊन सोडलं, म्हणजे चुलत्याच्या घरी नेऊन सोडलं. चुलत्याच्या घरी नेऊन सोडल्यानंतर तिच्या चुलतीनं तिला दवाखान्यामध्ये नेलं आणि दवाखान्यामध्ये नेल्यानंतर त्या मुलीची तपासणी करण्यात आली. तपासणी करण्यात आल्यानंतर समजलं की ती जी मुलगी आहे ती गर्भवती आहे, तिच्या पोटामध्ये बाळ आहे. आता हे ऐकून तिच्या काकीला एक मोठा धक्का बसला आणि धक्का बसल्यानंतर तिनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि आरोपीविरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि ती जी मुलगी आहे गर्भवती तिचा गर्भपात करण्याचा सुद्धा निर्णय घेतला. पण मात्र गर्भपात करण्याचा निर्णय घेतला असताना त्या ठिकाणची जी बालकल्याण समिती आहे त्या बालकल्याण समितीनं एक पत्र पोलिसांना दिलं आणि डॉक्टरांना दिलं आणि त्यामध्ये पुन्हा एकदा तिची तपासणी करण्यात आली आणि त्यामधून ती गर्भवती असल्याचं सिद्ध झालं. पण मात्र तिचा गर्भपात करता येत नव्हता, कारण की तिच्या शरीरामध्ये काही गोष्टींची कमतरता होती. म्हणून हे प्रकरण हायकोर्टामध्ये गेलं आणि हायकोर्टाने त्याच्यावर निर्णय घेण्याचं ठरवलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील हापूर जिल्ह्यामधल्या एका गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता तुम्हाला वाटेल काय दुसऱ्या राज्यातली गोष्ट आहे, दुसऱ्या राज्यातली घटना आहे, आपल्याला काय करायचं. पण मात्र घटना कशा पद्धतीची आहे ही जेव्हा तुम्ही संपूर्ण ऐकाल तेव्हा तुम्हाला समजेल की लोकांची विकृती, मानसिकता कशा पद्धतीनं बदलत चालली आहे आणि त्या मुलीबरोबर नेमकं काय घडलं आहे. लोकांना नात्याचा सुद्धा ताळमेळ राहिलेला नाही, नात्याला काळीमा फासणारे कृत्य लोक कशा पद्धतीनं करत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येईल. आता या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि तिचं एका तरुणाबरोबर लग्न झालेलं होतं. लग्न झाल्यानंतर दोघांचा संसार सुखाचा सुरू झालेला होता. 14-15 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. जेव्हा त्या तरुणीचं एका तरुणाबरोबर लग्न झालं, दोघांचा संसार सुखाचा सुरू झाला. लग्नाचे काही दिवस उलटून गेल्यानंतर त्यांना एक मुलगीसुद्धा झाली. आता मुलगी झाल्यानंतर ती जी महिला आहे तिनं मुलीला जन्म दिला, पण मात्र मुलीला जन्म दिल्यानंतर तिचा मृत्यू झाला, तिचं निधन झालं. आता तिचं निधन झाल्यानंतर मुलीला सांभाळण्याची संपूर्ण जबाबदारी तिच्या बापावर आली आणि तिच्या बापानं त्या मुलीचा अगदी तळहाताच्या फोडासारखा सांभाळ केला. मुलगी लहानाची मोठी केली. बघता बघता बरेच दिवस वर्ष निघून गेले. मुलगी मोठी मोठी होत होती, बाप तिचा सांभाळ करत होता. पण मात्र काही दिवस उलटून गेल्यानंतर 2 वर्षापूर्वी त्या मुलीचा सांभाळ करणारा जो बाप आहे तो सुद्धा मृत पावला. त्याचंसुद्धा निधन झालं, कारण की त्याला एक रोग झाला होता. उपचाराअभावी त्याचंसुद्धा मृत्यू झाला. आता मृत्यू झाल्यानंतर त्या मुलीला आता आई राहिलेली नव्हती, वडील राहिलेले नव्हते. तिचा सांभाळ नेमका कोण करेल हाच प्रश्न पडलेला होता. म्हणून तिच्या नातेवाईकामध्येच असलेला जो एक भावकीमधला एक पुरुष होता तो नात्यानं तिचा आजोबा लागायचा, म्हणून तो तिच्या त्या मुलीला सांभाळ करण्यासाठी घेऊन गेला. मुलगी अवघ्या 13-14 वर्षाची होती. आता तो आजोबा त्या नातीला सांभाळ करण्यासाठी घेऊन गेला आणि तिकडे तिचा सांभाळ अगदी चांगल्या पद्धतीनं करू लागला. बघता बघता पुन्हा काही दिवस उलटून गेले, निघून गेले आणि दिवस निघून गेल्यानंतर तो जो सांभाळ करणारा 50 वर्षीय आजोबा होता, त्याची जी बायको होती तिचंसुद्धा निधन झालं, ती मृत्यू पावली. आता तिचं निधन झाल्यानंतर तो आजोबा घरामध्ये एकटाच राहू लागला आणि त्याला एकटेपणाच राहत असताना त्यानं त्याच्याच नातीबरोबर नको ते कृत्य केलं आणि नको ते कृत्य केल्यानंतर त्या मुलीला धमकावलं. ही गोष्ट, ही घटना जर कोणाला सांगितली तर त्याच्या एवढं वाईट कोण नाही, अशी धमकी त्यानं त्या मुलीला दिली आणि तिच्याबरोबर तो नको ते कृत्य करत राहिला. बघता बघता काही दिवस, काही महिने निघून गेले आणि काही महिने निघून गेल्यानंतर ती जी मुलगी आहे तिच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं. आता मोठ्या प्रमाणात दुखू लागल्यामुळं तिचा जो आजोबा होता त्याला काही समजलं नाही, म्हणून तो त्या त्या मुलीला त्याच्या काकीकडे घेऊन गेला, त्या मुलीच्या काकाकडे घेऊन गेला, चुलत्याकडे घेऊन गेला. आता त्या चुलत्याकडे घेऊन गेल्यानंतर तिची जी चुलती आहे, काकी आहे, तिनं त्या मुलीला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं, दवाखान्यामध्ये नेलं आणि सांगितलं की या मुलीच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखतंय. आता डॉक्टरांनी जेव्हा तपासणी केली तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की ती 13-14 वर्षाची मुलगी ही गर्भवती झालेली होती. मग तिला नेमकं गर्भवती कोणी केलं होतं, काय केलं होतं, हे जेव्हा तिला विश्वासात घेऊन विचारलं तेव्हा तिनं तिच्या आजोबाचंच नाव सांगितलेलं होतं. त्या काकीनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, आरोपी आजोबाच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि त्या आरोपीला ताब्यात घेतलं, त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आणि त्याची रवानगी थेट तुरुंगात करण्यात आली. पण मात्र इकडं ती मुलगी गर्भवती होती, तिचा गर्भपात करायचा होता, पण मात्र यासाठी काही परवानग्या लागणार होत्या. त्या ठिकाणची जी बालकल्याण समिती आहे या समितीनं एक अहवाल तयार केला आणि त्या अहवालाद्वारे पुन्हा एकदा त्या तरुणीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. जेव्हा वैद्यकीय तपासणी करण्यात आली तेव्हा त्या तरुणीच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे तिचा गर्भपात करता येणार नाही असं स्पष्ट डॉक्टरांनी सांगितलं.
पण मात्र आता ते मुलं ठेवायचं का नाही, गर्भपात करायचा का नाही असा देखील प्रश्न पडलेला होता. पण मात्र तिच्या काकीनं सांगितलं की तिचा गर्भपातच करायचा आहे, म्हणून आता हे प्रकरण त्या ठिकाणच्या हायकोर्टामध्ये गेलेलं आहे आणि हायकोर्ट जे काही आदेश देईल, जे काही सूचना देईल त्याचं पालन केलं जाईल असंच आपल्याला स्थानिक वर्तमानपत्रामधून समजतं. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं लोकांची मानसिकता बदलत चालली आहे, लोकांना वयाचं नात्याचं भानसुद्धा राहिलेलं नाही. यांची विकृती नेमकी कशा पद्धतीची झाली आहे, लोक काय करतात हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत असतो. म्हणूनच तुम्हाला जे काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.